नमस्कार मंडळी, चला तर मी आज तुमच्याशी तांदळाची खीर कशी बनवायची ते रेसिपी शेअर करायचं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण खीर बनवायला स्टार्ट करूया. होते आणि विलायची, तर ती मी मिक्सरमध्ये तांदूळ बारीक करून घेते. तांदूळ बारीक करायचे आहे आणि त्या तांदळामध्येच विलायची पण टाकून घ्यायची लगेच. विलायची आपण टरफल आहे त्याचे सकट टाकू शकतो, कारण ती टाकून देण्यापेक्षा वास पण खूप छान येतो खिरीचा. आणि हे ते इकडे बघा, दूध गरम करून घेतलेलं आहे मी. तर खूप दिवसांनी मी खीर बनवते, मुलांना पण खूप आवडते. तर चला मी आता हे मिक्सरमधला लावून घेते, नंतर तुम्हाला तांदूळ वाटल्यानंतर हे असं बारीक करून घ्यायचे तांदूळ, थोडंसं पाणी टाकून मिक्सरला लावून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला थोडी साखर लागणार आहे, साखर आहे आणि दूध. बाकी ड्रायफ्रूट असेल ड्रायफ्रूट वापरा, कारण मी ड्रायफ्रूट नाही त्याच्यामुळे मी वापरत नाही. आणि साधी ही सोपी ही खीर खूप छान लागते. तर बघा तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट
मंडळी, चला आता आपण खीर बनवायला स्टार्ट करूया. तर हे बघा, मी दूध घेतलं आहे, थोडंसं दूध गरम करून घेते. घेतले दूध गरम करूनच घ्या, शक्यतो खीर पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर मग मी तांदूळ आपण वाटलेलं पेस्ट आहे ते बन ते टाकत आहे, ते टाकून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच साखर टाकून घ्यायची. तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल तुम्ही ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकता. आणि हे हलवत राहायचं, जोपर्यंत खीरला घट्टपणा येत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. मी शेवायची खीर बनवत असते, पण आज आज तांदळाची खीर खायची मला इच्छा झाली होती, त्याच्यामुळे म्हणलं चला आज तांदळाची खीर बनवूया. खीर खूप छान लागते ही. हे खीर मी लग्न झाल्यानंतर माझ्या जावांकडूनच त्यांचं ते कशा बनवत होत्या आणि त्या टायमाला आमची जॉईंट फॅमिली होती. त्या जॉईंट फॅमिलीमध्ये तुम्हाला माहिती आहे तर सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतातच, त्याच्यामुळं जे सामग्री आहे त्या सामग्रीमध्ये त्या खीर बनवायच्या घरामध्ये. किराणा लास्ट मंथ एंडला असेल तर मंथ एंडला आपलं किराणाला घरातलं संपलेला असतो त्या त्यावेळेस मग आपण आणि शनिवार शनिवारी घरातमध्ये आमच्या सर्वजणाला दोघा तिघांना जेंट्सला उपवास असतात. मग आम्ही संध्याकाळच्या वेळेला उपवास सोडायच्या वेळेस भाजी चपाती आणि गोड काहीतरी म्हणून हे खीरचा आम्ही मेनू ठेवायचो. तर मी हा खीर लग्न झाल्यावर शिकले आहे आणि त्याही त्या काहीच टाकत नव्हत्या, कारण ड्रायफ्रूट कसं आहे, मुलं होते तर मुलं मुलं रोज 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 खाणं खायचं म्हणलं की ड्रायफ्रूट लवकर संपतात किती आणले तरी, आणि आपण मुलांना खाऊ नका असं बोलू शकत नाही ना. म्हणून मग आपण एक वेळा खिरीला नाही टाकली तर चालते, पण मुलांना तर खाण्यापासून नाही रोखू शकत. त्याच्यामुळे मग आम्ही खीर बनवताना जे सामग्री आहे ना तेच वापर करायचो. आणि शक्यतो ज्या नुसतं दुधाचा जर वापर केला आपण तरी खीर छान होती. आणि दूध जर कमी असेल तर थोडं पाण्याचा वापर करा तुम्ही. मी मी पाण्याचा वापर केला आहे, कारण मला नुसतं दुधाम दुधामध्ये नाही आवडत खीर. दोन्ही पण थोडंसं थोडं पाणी घ्यायचं. असं दुधाला खूप साय आलेली होती आणि साय काय मुलं माझे खात नाहीत, त्याच्यामुळं मग म्हणलं चला त्याच्यापासून बासुंदी म्हणलं तर बासुंदी खूप थोडी होईल. मग म्हणलं त्याच्यातच थोडं पाणी मिक्स केलं आणि म्हणलं आज खीरच बनवूया आपण. हे बघू शकता तुम्ही कशी झाली बनवली आहे खीर.
खीर कशी बनली आहे, खूप घट्ट झाली आहे खीर. तर आपण खीर आहे ना थोडीशी काढून घेऊया. बंद करते गॅस आता. तर हे बघा किती छान खीर झाली आहे. तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.